नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
अक्कलकोट तीर्थक्षेत्र स्वामी समर्थांचा पदस्पर्श आणि लीला यांनी पावन झालेली भूमी. येथे स्वामींचे अनेक मठ आणि मंदिरं आहेत. वर्षभरामध्ये अनेक उत्सव साजरे होतात. पालखी महामार्गावरून भव्य दिव्य मिरवणुका निघतात. पण वारंवार होणारी वाहतूक कोंडी नागरिकांसह भाविकांना मोठा त्रास होतोय. जीव मुठीत घेऊनच भाविकांचा इथे वावर होतोय. दिवसेंदिवस तीर्थक्षेत्री येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे. यामुळं आता तातडीनं पालखी मार्ग रुंदीकरण करावं अशी मागणी व्यक्त होत आहे. एकंदरीतच स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये वाहतूक कोंडी हटवण्यासाठी प्रशासनच असमर्थ असल्याचं वारंवार समोर येत आहे. सध्याच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात वाढणारी गर्दी, वाहनांची संख्या पाहता स्वामी मंदिर परिसरात रस्ता अरुंद आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, वाढलेली वाहनं, पार्किंगसाठी अपुरी जागा, लॉज समोर रस्त्यावर वाहतुकीस अडथळा ठरणारी ऑटोरिक्षा, भाविकांची वाहनं, यामुळं मुळातच अरुंद असलेले रस्ते यामुळं अधिकच अरुंद झालेत. यामुळं तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथे सध्या येणारी वाहनं, भाविकांची संख्या नजरेआड करता येणार नाही. स्वामी समर्थ समाधी मठ परिसर, गुरुमंदिर परिसर, स्वामी समर्थ मंदिर परिसर, पालखी मार्गावर तातडीनं रस्ते रुंदीकरण, पार्किंग सुविधा, ऑटोरिक्षांना वाहतुकीस अडथळा नसणारे थांबे निश्चित करणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या येणाऱ्या भाविकांच्या संख्येमध्ये झपाट्यानं होणारी वाढ आणि भविष्यात वाढणारी भाविकांची संख्या लक्षात घेता अक्कलकोट तीर्थक्षेत्रासाठी तातडीनं पालखी मार्ग रस्ते रुंदीकरण कामं हाती घेणं गरजेचं असल्याची मागणी भाविकांमधून होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.